इंडक्शन रुरल, संसर्गाचे आजार, भाग 9, कॉलरा आणि पातळ जुलाब. पोटात दुखणे, वारंवार पातळ जुलाब होणे, अंगात जीव नसणं यासारख्या लक्षणांमागे असतो तो म्हणजे कॉलरा किंवा पातळ जुलाब नावाचा गंभीर आजार. कॉलरा आणि पातळ जुलाब हा आजार म्हणजे नक्की काय असतो? हे दोन्ही आजार दूषित पाणी आणि अन्नामधून पसरतात. कॉलरा हा व्हिब्रिओकॉलरे नावाच्या जीवाणूमुळे होतो. पातळ जुलाब म्हणजेच डायरिया हे वेगवेगळ्या विषाणू किंवा जीवाणूंमुळे होतात. हे दोन्ही आजार पावसाळ्यात सांडपाणी अन्नात मिसळल्यावर किंवा गटारीजवळील भागात जास्त होतात. आता पाहूयात लक्षणं काय असतात. वारंवार पातळ जुलाब, उलटी होणे, तोंडाला ओठांना कोरड पडणे, डोळे थोडेसे आत खोलवर गेलेले दिसतात, लहान मुलं सतत रडत असतात, मोठ्यांना चक्कर येते, थकवा जाणवतो. ही लक्षणं जर दिसली तर समजायचं पाणी कमी झालं आहे आणि यावर लगेच उपाय केला गेला पाहिजे. आता पाहूयात हा आजार नक्की पसरतो कसा. दूषित पाणी पिल्यानं, सांडपाण्याच्या जवळ राहण्यानं, स्वच्छतेचा अभाव असल्यानं, न धुतलेल्या हातांनी अन्न खाल्ल्यानं आणि मल किंवा उलटीशी संपर्क आल्यास हे आजार सहज पसरतात. उपचार आणि काळजी काय घ्यायची? तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे ORS solution. ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. जर तयार ORS नसेल तर साखर मिठाचं घरगुती पाणी बनवा. 1 लिटर उकळलेलं थंड पाणी, त्याच्यामध्ये 6 चमचे साखर आणि अर्धा चमचा मीठ, हे पाणी थोडं थोडं प्यायचं आहे आणि पेशंटला ताबडतोब डॉक्टरांकडे नेणं गरजेचं आहे. आता पाहूयात काळजी कशी घ्यायची. पाणी नेहमी उकळून प्यावं, अन्न झाकून ठेवा, फळभाजी नीट धुवूनच वापरा, शौचालय वापरून झाल्यानंतर आणि अन्न शिजवण्याआधी हात धुवा, गावातली टाकी, विहीर, नळ हे सर्व स्वच्छ ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं आशाताईंची भूमिका. तर आशाताई, पावसाळा सुरू झाला की सतर्क व्हा. गावात लहान मुलं, वृद्ध किंवा कोणी वारंवार जुलाबाने त्रस्त आहे का यावर लगेच खबरदारी घ्या. योग्य प्रकारे ORS solution द्या आणि पाणी स्वच्छतेबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करा. कॉलरा आणि पातळ जुलाब हे पाण्यामुळे होणारे गंभीर आजार आहेत, पण वेळेत लक्ष दिलं तर धोका टाळता येतो. म्हणूनच ORS म्हणजेच जीवनदान. सगळ्यांना सांगा, पाणी उकळा, अन्न झाका, स्वच्छता ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.